दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस प्रथम भारतीय नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञ सर सी व्ही रामन यांच्या आठवणीत संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात आला.
जव्हार शहरात आज देखील जव्हार नगर परिषदेच्या राधा विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन चिमुकल्या विद्यार्थ्यांनी जल्लोषात साजरा केला. यावेळी इयत्ता पहिली ते चौथीच्या सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी चंद्रयान तीन अभियान, पाण्यात विरघळणारे न विरघळणारे पदार्थ, प्रकाशाचे अपरिवर्तन, विजेवर चालणारा कूलर, पेटत्या मेणबत्तीला ऑक्सिजनची आवश्यकता, पाणी गाळण्याचे फिल्टर, घरावरील पाण्याचा सदुपयोग, आकाश पाळणा, पाण्यावर तरंगणारे लिंबू, कारखानदारी आणि मानवी वसाहत, मातीचे विविध प्रकार, घर्षण असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम सादर केले. नाविन्यपूर्ण उपक्रम प्रदर्शनात सादर केले. प्रतिनिधी Bharat Gawari, N T V news Marathi, Jawhar, Palghar.